कुठेतरी न्यूनगंड आलाय. म्हणजे पोलीसवाल्या.
मुझे जान से मारने सारा जमाना निकला. मुझे जान
ये इस बात से हम इसका अंदाजा लगा सकते हैं क्योंकि आज
तो कुठे मी हसतो आहे.
ब्लॉग चालू आहे इथं. नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित रसोला आणि आज एस पी ऑफिसला आलेलो आहे. आम्ही एस पी ऑफिसला आलेलो आहे आणि आम्ही एका सगळे क्रिएटर इथं आलेलो आहे. आम्हाला एका इथं जेलमध्ये टाकणार आहे. आता हे बघा, आमच्यावर गुन्हा झालेला आहे, आमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
गुन्हा झाला आमचा, गुन्हा दाखल झाला. ही आमच्या पानसट.
आता आ, इथं एका खरंच सिरियस डिस्कशन होणार आहे, तर आम्ही त्याच्यासाठी इथं आलेलो आहे. आम्हाला बघा कोण भेटलेलं इथं. लाईक करा, फॉलो करा.
उपस्थिति है तो उनका मैं दिल की गहराइयों से अभिनंदन करता हूं, स्वागत करता हूं और ये कहना चाहता हूं कि तुम आओगे तो फूलों की बरसात करेंगे, तुम आओगे तो फूलों की बरसात करेंगे, मौसम के फरिश्तों से मेरी बात हुई है. तालियां बजा सकते हो. सबसे पहले एसपी ऑफिस, वो आज एसपी ऑफिस में उनकी उपस्थिति है तो उनका मैं दिल की गहराइयों से अभिनंदन करता हूं, स्वागत करता हूं और ये कहना चाहता हूं कि तुम आओगे तो फूलों की बरसात करेंगे, तुम आओगे तो फूलों की बरसात करेंगे, मौसम के फरिश्तों से मेरी बात हुई है. तालियां बजा सकते हो. किसने कहा तुझे कि अनजान बन के आया कर, मेरे दिल के आईने में तू मेहमान बन के आया कर. ये इस बात से हम इसका अंदाजा लगा सकते हैं क्योंकि आज एसपी ऑफिस के साथ हमें काम करने का मौका मिल रहा है. जोरदार तालियां.
डॉन म्हणतात डॉन.
नहीं, अ, हिंदी पोएट्री है, अ, गौर करिएगा. मुझे जान से मारने सारा जमाना निकला, मुझे जान से मारने सारा जमाना निकला, जिससे भी करी तेरी बुराई वो हर शख्स तेरा दीवाना निकला. और खुद को बचाने के लिए छुप गई जिस जगह पे मैं, खुद को बचाने के लिए छुप गई जिस जगह पे मैं, वो खंडर भी घर तेरा पुराना निकला, वो खंडर भी घर तेरा पुराना. आणि एक मराठीमध्ये कविता आहे, तीही मीच लिहिली आहे. अ, कुणास ठाऊक का छळतो आभास मला त्याचा आता, कुणास ठाऊक का छळतो आभास मला त्याचा आता, पालटून गेले काळ किती त्याला माझ्या आयुष्यातून जाता जाता. गेला तो दूर जेव्हा मी त्याला नाही थांबवले, गेला तो दूर जेव्हा मी त्याला नाही थांबवले, जणू गाठ सोडून रेशमाची मी टिपूर मणी पांगवले. ध्यानी मनी आता तो नाही, ध्यानी मनी आता तो नाही, तरीही उणीव त्याची ठसते मला, त्रस्त अवस्था बघून माझी मन माझेच हसते मला, त्रस्त अवस्था बघून माझी मन माझेच हसते मला.
सगळ्यांच्या आग्रहाखातर अ, मी एक अ, गझल अ, मा- माझ्या मित्राने लिहिली होती, पण ती एक मी रिलेट करतो म्हणून मी ते तुमच्या समोर असा सादर करतो.
जो हा फर्स्ट फ्लोअरला आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे. जो ते सुरू झाले.
अ, ह्या असा ह्या असा होणार नाही बाबा मला ते पोरी बिरीचं लिवायला.
तू गाडी पार्किंगला जसं लावलं ना, ते ग्रामीण विभागचं.
तर त्या तशा अनुषंगानं तर मी नाही काही अ, हे कर, पण एक अ, शेर तुम्हाला गाऊन दाखवतो एक चालीत.
पोलीस ते गेटच्या आतमध्ये आहे ना.
नेमकं निदान तुम्हाला ते असं ते वाचून सांगितल्यापेक्षा एक असं ऐकून तरी एक कानाला तरी बरं वाटेल अपेक्षा ठेवतो आणि अ, सुरुवात करतो.
हा, समोरून एंट्री आहे. बाहेर गाडी लावून दे, समोर आहे, फर्स्ट फ्लोअरला आहे. तिथं नेमकं लेफ्ट मार. लेफ्ट मारला की सरळ सरळ डायरेक्ट शेवट रस्ता संपलाय आणि त्याच्यानंतर ऑपोजिट लेफ्ट मार, तुला सगळे दिसून जातील.
रडतो कुठे मी हसतो आहे आयुष्यावर. रडतो कुठे मी हसतो आहे आयुष्यावर, म्हणजे तो आयुष्यात हरलेला आहे, थकलेला आहे आणि तो स्वतःला मोटिवेट करतोय आयुष्यात की कसं मोटिवेट होतोय ते बघा.
हॉलचं नाव काय आहे? काहीच माहित नाही. ते त्यांना त्यांना कोणी भेटलं विचार, Creators Meeting कुठं चालू.
रडतो कुठे मी, अ, शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. रडतो कुठे मी हसतो आहे आयुष्यावर, रडतो कुठे मी हसतो आहे आयुष्यावर, खुशाल प्रेम मी करतो आहे, खुशाल प्रेम मी करतो आहे आयुष्यावर, आयुष्यावर. रडतो कुठे मी हसतो आहे आयुष्यावर, बघतो स्वतःला मग कळते असे शेवटी. जेव्हा तो एकट्यात असतो आणि एकदम थकलेला असतो स्वतःसोबत, तेव्हा तो आरशात बघून स्वतःला काय सांगतो?
काणी लोणी बै माझ्या ग, बै माझ्या ग, दुधात नाही पाणी, बै माझ्या ग, दुधात नाही पाणी, बै माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशींच खान सगळं रानमाळाच, गोकुळच्या.
स्वागत मी करणार.
पूजा खंबलकर, इन्फ्लुएन्सर आहे आणि अँकरही आहे.
कुठे अँकरिंग करता?
अ, सर, संभाजीनगर ऑल ओव्हर करते तसं, बट मोस्टली संभाजीनगरमध्येच.
मी ॲक्च्युली खास करून तुम्हाला भेटायला आलो सर. मी अ, हिचा हसबंड आहे आणि मी पिडियाट्रिशियन आहे, सिल्लोडला प्रॅक्टिस करतो आणि I am very glad की मी अ, वसंतराव नाईक वैद्यकीय महाविद्यालयामध्ये माझं यू जी झालेलं आहे आणि तुम्ही माझे सिनियर आहात.
हो
तर खास करून तुम्हाला भेटायला आलो सर.
हो, that's great.
माझी two thousand six batch.
Two thousand six.
Yes yes.
Excellent.
Plus tech creator.
Tech creator म्हणजे? मी काय, मी जेन्झी नाही आहे, मला तुम्ही जे काही म्हणताय ना, मी हो हो म्हणतोय, पण तुम्ही सिनेमॅटोग्राफर.
आपले जे
डीओपी सगळं एकच आहे माझ्यासाठी.
टेक म्हणजे सर, आपल्या डे टू डे लाईफमध्ये ज्या पण काही गोष्टी असतात, जसं आपण फोनमध्ये, व्हॉट्सअपमध्ये काही जर यूज करतोय, तर छोट्या छोट्या गोष्टी गोष्टी असतात त्या त्याच्यावरती मी टेकची माहिती देतो.
अच्छा, म्हणजे जसं व्हॉट्सअप मध्ये नवे काय, सॉरी, आयफोन मध्ये नवे अं, features काय वगैरे.
नवीन फीचर्स काय वगैरे, right, right, right.
अच्छा अच्छा okay.
Thank you sir.
अ, नमस्कार, माझं नाव श्याम जाधव आणि माझं सुपर संभाजीनगर म्हणून पेज आहे सिटीचं.
सुपर संभाजीनगर म्हणून अच्छा.
पेज आहे इंस्टाग्रामला. सिटी रिलेटेड कॉन्टेंट टाकत असतो.
सगळं फूड असेल?
फूड फूड ॲडव्हर्टाईज सिनेमॅटिक.
काय काय? Generally आपण पाहतो एक तर हिस्टॉरिकल
वगैरे आहे, मी त्यांची माहिती देत राहतो. Thank you sir.
Plus daily blogging करते आणि सध्या मी all about M H twenty one आणि all about M H twenty असे दोन्ही पेजेस रन करत आहे. एक आपल्या छत्रपती संभाजीनगरसाठी, एक जालन्यासाठी. त्यावर सिटी रिलेटेड कंटेंट्स मी त्याच्यावर अपलोड करत असते.
पेज पण चालतो, ज्याचं नाव all about M H twenty आहे. सिनेमॅटिक सिनेमॅटिक व्हिडिओ मी त्याच्यावर सिटीमधल्या अपलोड करत असतो. Thank you.
इंस्टाग्रामवर आणि मी एक अ, आता युट्यूबवर पण आहे. हा, दहा अकरा हजार सबस्क्रायबर झाले माझे. कृष्णा.
काय करतो ते सांग ना, काय करतो, काय करतो सांग.
प्रँक व्हिडिओ बनवतो सर मी, कॉमेडी.
कॅरेक्टर दुसराच आहे ना कुठं तरी?
कोणचा सर? हा शिंचॅन, थोडस माझं नटखट आहे माझ्या अंगात.
पण मग हिंदी शिंचॅन आहे.
हा.
सस्ता शिंचॅन.
नमस्कार सर, माझं नाव वैदेही मुंढे. मी कॉन्टेंट क्रिएटर आहे. माझा मराठी कॉमेडी जॉनर आहे आणि मी रिसेंटली चला हवा येऊ द्यामध्येही जाऊन आली आहे, त्यातही माझा एपिसोड आहे आणि इव्हेंट ऑर्गनायझरही आहे मी. आता आमचा इव्हेंट येणार आहे नवरात्रीचा.
प्रमोशन.
सो अशा प्रकारे वर्क करतो. हा, तुम्हालाही आमचं आग्रहाचं निमंत्रण आहे. परमिशनसाठी हेल्प करा.
मी शहरमध्ये माझं काही
संघवी आहे मी, अ, प्रशांत संघवी. मी कॉमेडी कॉन्टेंट बनवतो. त्याला थोडंसं रिअलिस्टिकचा टच असतो माझ्या, म्हणजे समाजामध्ये ज्या गोष्टी अ, सध्या घडत आहेत ना खरोखर, मी त्याला कॉमेडी वेमध्ये रिप्रेझेंट करतो. आणि बाकी माझं एक अ, थोडं डिजिटल मार्केटिंग एजन्सीचं पण काम असतं, ज्याच्यात माझ्याकडं रिलायन्स फॅशन फॅक्टरीचं चार जिल्ह्यांचं काम आहे मार्केटिंग कॅम्पेनसाठी.
अ, मेरा नाम एम जे पटेल है. एक छोटा सा इंस्टाग्राम पे पेज है औरंगाबाद का.
छोटा सा?
छोटा है, सबसे बड़ा है.
वो इसीलिए मुझे समझ में आया.
अ, जिसके ऊपर सिटी अपडेट और इसके अलावा लाइफस्टाइल, फूड, इस चीज़ के प्रमोशन होता है. आप जरूर जाके विजिट करो और फॉलो करो.
Promotion, promotion.
नमस्कार, माझं नाव अजय राजेंद्र देहाडे. मी एक ऐ, गप ना. माझं नाव अजय राजेंद्र देहाडे. मी एक कॉन्टेंट क्रिएटर आहे. मी स्वतः स्क्रिप्ट लिहितो अं, आणि माझ्या स्वतः एक सॉन्ग रायटर पण आहे, सिंगर पण आहे आणि प्रो प्रोफेशनली असे कार्यक्रम वगैरे करत असतो, स्टेज परफॉर्मन्स वगैरे. आणि अं, माझ्या इंस्टाग्रामवर तीन लाख फॉलोअर्स आहे आणि व्ह्यूज यांच्यापेक्षा काही पटीने जास्त.
एकट्या जीवावर वन साइड.
जय हिंद सर, माझं नाव तुषार शर्मा आहे. माझं कॉन्टेंट कॉन्टेंट नाही आहे सध्या, मी प्रँकवरून कॉमेडीवर आलो आहे, तर सध्या कॉन्टेंट कॉमेडी दोन्ही मिक्स आहे. आणि मी हा थोडासा हा सर, ते थोडा घडलं आहे माझ्यासोबत, त्याच्यामुळे मी कॉन्टेंटमध्ये आलो आहे.
प्रँक वरून कॉमेडीवर. प्रँक सांभाळून करायचे असतात.
आणि ॲक्च्युली माझं एम जी एममध्ये हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे आणि माझं ज्युनियर आहे आणि मी सरचा पर्सनल बॉडीगार्ड.
कुठेतरी न्यूनगंड आलाय मला. म्हणजे पोलीसवाल्यांचं कसं आहे, स्वतःला खूप शहाणे समजतात, मला खूप समजतं खूप समजतं, पण आज दुसरा पर्व म्हणत आहे आणि ह्यावेळेस थोडंसं आम्ही विचार केला की मागच्या वर्षी हे शॉर्ट फिल्म होती, आता रील केलेलं आहे, सो that ते अजून ओपन होऊ शकतं, सगळे जास्त मोठ्या प्रमाणात भाग घेऊ शकतात. आणि मला वाटतं की जे इन्फ्लुएन्सर्स आहेत त्यांच्यापेक्षा जास्त आम्हाला त्याची मदत कोणी करू शकणार आहे. तुम्ही स्वतः सुद्धा भाग घेऊ शकता, इतर लोकांना प्रोत्साहित करा. उद्देश एकच आहे की या माध्यमाने पोलिसांशी ही जी जनरेशन आहे, युथ जे आहे, आम्हाला जोडून घ्यायचं आहे. या या.
अ, सबको गुड इवनिंग. मेरा नाम अन्नपूर्णा सिंह है. यहाँ पे पाँच महीने पहले मैंने एडिशनल एसपी छत्रपति संभाजीनगर ग्रामीण के तौर पे ज्वाइन किया था. आप लोगों से मिलकर मुझे बहुत खुशी हो रही है. जैसे सर ने बोला, उनके गाइडेंस में हमने अ, सप्तरंग स्पर्धा two thousand twenty five organise KIA है, जिसका इस साल का कंपोनेंट है शॉर्ट रील्स. और इसमें हमारे दो टॉपिक्स हैं. टॉपिक्स के बारे में मैं थोड़ा बताना चाहूँगी. पहला है व्यसन मुक्त समाज और दूसरा है महिला सशक्तिकरण. इस पे थर्टी से लेकर नाइन्टी सेकेंड्स तक का रील हम लोग एक्सपेक्ट कर रहे हैं अपने क्राउड से. ये दो टॉपिक्स चूज करने के रीज़न बहुत सिंपल है. आजकल के जो यंग जनरेशन है वो पीयर प्रेशर और काफ़ी सोशल मीडिया का एक्सेस के कारण ड्रग्स एडिक्शन में वो एंटर कर जा रही है और उससे बाहर नहीं निकल पा रहे हैं. तो हमें उन तक ये मैसेज पहुंचाना है कि जो पीयर प्रेशर को वो स्वैग समझते हैं, एक्चुअल स्वैग जो है वो उनके खुद के टैलेंट से, खुद के मेहनत से, जिससे वो खुद प्राउड फील कर सके और अपने पेरेंट्स को प्राउड फील करवा सके. That is the real swag. And second topic जो है वो फीमेल एम्पावरमेंट है. महिला सशक्तिकरण की बात जरूर होती है, इक्वालिटी की बात जरूर होती है, बट सिर्फ इक्वालिटी को एक्नॉलेज करके पढ़ना ही इक्वालिटी नहीं है. उसको सेलिब्रेट करना, उसको सही मायने में समझना, ये एक्चुअली फीमेल एम्पावरमेंट और इक्वालिटी.
कसं वाटलं भाऊ तुला?
अरे दोन दोन ब्लॉग यो यो कॉम्पिटिशन कस का उतरलं काय माझ्या यो यो याचे भाऊ भाऊ अरे मी बंद करतो.
ए, तुम्हाला भेटला का?
कशाचा?
पाच पाच. नमस्कार मित्रांनो, आम्ही घेऊन आलो तुमच्यासाठी शहरातील सगळ्यात स्वस्त दांडिया, महादुर्गा रास दांडिया. तर तुम्हाला यायचंय, कारण आम्ही तर येतोच आहे, आम्हीच घेऊन येतोय, तर तुम्हाला नक्कीच यायचं. हे नक्की टाका ब्लॉग.
छान छान छान. हे मी टाकणार आ- टाकणार आहे, टाकणार.
आणि अशा प्रकारे आज आमचा इथे येऊन सार्थक झालं, कारण अं, एवढा अमूल्य वेळ, आम्ही ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर फार बिझी असतो, पण मात्र ह्यांनी आम्हाला इथे बोलवलं, आम्ही आमचा अमूल्य वेळ दिला, त्या बदल्यात त्यांनी आम्हाला मोबदला म्हणून पाच पाच हजाराचं पाकिट दिलंय.
चार रुपयात चहा दिले, सॉरी.
चहाही दोन वेळेस चहाही पाजलाय, अं, दोन दोन रुपयेवाली पाण्याची बॉटलही घेतली होती आम्ही. आणि अशा प्रकारे खूप छान एक्सपिरियन्स होता. तर आणि मी माझी कलाही अं, सादर केली या ठिकाणी तिथे हो.
हो, ते पण मी टाकणार आहे.
अं, आणि त्याचसोबत म्हणजे अशा काही गोष्टी झाल्या की यांना अं, माझेच जे सवंगडी आहेत त्यांनी माझीच चेष्टा केली एवढ्या लोकांमध्ये, ते मला जराही पटलेलं नाहीये.
ते पण मी टाकणार आहे.
पण मात्र कसं आता दातही आपलेच, अं, ओठही आपलेच.
आणि त्यासोबत हिने एक प्रमोशन पण केलेलं आहे, तर पासेस तुम्हाला मिळणार आहे फक्त माझ्याकडे.
हो. आणि मी ए, ओ, ओ, मॅ-
जाय रे भाड्या.
प्रेमात झाली थोडी अँगल चेंज.
मी अँगल चेंज करणं सुरू केलंय आता, जस्ट लाईक.
वरतून.